Hi, welcome to Advika's kitchen. आज आपण करणार आहे कुर्मापुरी. मस्त अशी टम्म फुगलेली पुऱ्या आणि मिक्स व्हेजमध्ये अशी कुर्मापुरी आपण बनवणार आहे. चला तर मग आपण कुर्माची भाजी करायला घेऊया. त्याच्यासाठी तीन ते चार चमचे तेल कढईमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपण बटर टाकलेला आहे. नंतर आपण भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि तो आपण तेलामध्ये एकदम लालसर रंगावरती होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी आपण इथं मीठ टाकतोय. मीठ टाकल्याने आपला कांदा पटकन आपला भाजला जातो. पाहू शकताय आपला कांदा इथं छान असा भाजून तयार झालेला आहे. कांदा भाजला आता आपण ह्याच्यामध्ये सर्व पावडर मसाले टाकणार आहे. इथं धना पावडर घेतलेले आहे दोन चमचे, गरम मसाला, हळद, कोल्हापुरी चटणी आणि मिरची पावडर हे सर्व आपण कांद्यामध्ये टाकून सर्व परतवून घेणार आहे. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो, ओलं मटार आहे हे एक वाटी, नंतर शिमला मिरची, बीन्स टाकलेला आहे बारीक चिरलेला, नंतर बटाटा आणि फ्लावर हे सर्व आपण स्वच्छ धुवून निवडून बारीक कट करून घेतलेले आहे सर्व भाज्या आपण या. नंतर भरपूर त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. सर्व आपलं भाज्या कच्च्याच आपण त्याच्यामध्ये टाकल्यात, त्यामुळं जास्त पाणी आपण टाकून शिजवून घेणार आहे. एक उकळी आली की त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण पुरीची तयारी करूया. त्याच्यासाठी एक तीन कप मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक कप मैदा घातलेला आहे आणि एक वाटी रवा, हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं थोडंसं आणि तेल टाकायचं दोन चमचे. हे सर्व तेल आपण त्या पिठाला हाताने असं घोसळून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याची जाड अशी कण कणिक मळून घ्यायची. हे सर्व जास्त पातळ नाही करायची, घट्ट बनवून मळून घ्यायची आपल्याला हे. आणि आपल्याला हे पाच ते दहा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे भिजत. आपली पुरीची कणिक मळून होते तोपर्यंत आपली तोपर्यंत आपली इथं भाजी शिजलेली आहे. नंतर शेवट आपल्याला इथं शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचं आहे. पाच चमचे मी शेंगदाण्याचे कूट टाकलेलं आहे आणि सर्व आपल्याला हे मिसळून अजून एक वाफ काढून घ्यायची.
आपली कणिक इथं छान अशी भिजलेली आहे. नंतर आपल्याला अशा पद्धतीने त्याचे गोळे बनवून घ्यायचे, मोठेच गोळे बनवायचे. आणि आपण आता इथं पुरी लाटून घेणार आहे. तेल लावून आपल्याला ही पुरी लाटायची. पाहू शकताय एवढ्या साईजची आपण या पुऱ्या सर्व तयार करून घ्यायच्या. इथे मी थोड्या थोड्या करून करून घेते आणि तळून घेते. तेल हे आपलं तापलेलं होतं, त्याच्यामध्ये पुरी पाहू शकताय आपली कशी टम्म फुगलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथं पुऱ्या बनवून घेतोय. जसा एखाद्या कार्यक्रमामध्ये पुरी भाजी मिळते ना, तशा पद्धतीची आपली ही कुर्मापुरी होते. मस्त अशी लागते चवीला. एकदा नक्की ट्राय करा. चला तर आपण ही रेसिपी आता मस्त अशी सर्व करून घेऊया. चला, कुर्मापुरी आपली इथं तयार झालेली आहे. पटकन खाऊन घ्या आणि चटकन सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांना शेअर करा. लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.